दोन्ही हात सोडलेले आहेत. तुम्ही बघू शकता आपली गाडी क्रूज कंट्रोलवर आली आहे. व्हॉट्सअप गाईज, मी तुमचा मित्र यश घरात पुन्हा एकदा घेऊन आलो ब्रँड न्यू ब्लॉग. तर आज आहे गणेश चतुर्थी, म्हणजे गणेश चतुर्थी स्टार्ट होऊन तर बरेच दिवस झाले आणि आपला ब्लॉग येऊन पण बरेच दिवस झालेत, म्हणून आज आपण चाललो आहे गणपती बघण्यासाठी. आज आपला भेट आहे आठ गणपती फिरण्याचा. तर माझ्यासोबत पाठीमागे बसला एल एस. तर आता आपण निघतोय, आता बाईकवर आहे. आज जाम जामच्या लांब लांबचे दोरे आहेत जे तुम्ही ब्लॉगमध्ये कधी बघितले नसाल, तर आज आपण ब्लॉगमध्ये सर्व शूट घेऊ आणि आजचा ब्लॉग मला वाटतं जाम मोठा होईल. तर let's go, निघूया. जास्त बोलत राहिलं तर ब्लॉग जामच मोठा होईल. तर ब्लॉग आपला स्टार्ट करूया आणि आपण पुढे जाऊया गणपती बघण्यासाठी. ओके, रस्ते दाखवू, गणपती पण दाखवू. Okay, let's start it. मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत पहिल्या गणपतीच्या डेस्टिनेशनवर. आता एलेच्या मामाचा गणपती आपण बघायला आलेलो आहोत. आता इकडला गणपती बघूया. तर मित्रांनो, आता आपण पहिला गणपती आपल्या एलेच्या मामाचा बघितलेला आहे आणि आता मी चाललो माझ्या बहिणीच्या घरी. तर आता आपण बहिणीच्या घरी जाऊया. ओके मित्रांनो, आता आपण आलेलो सासवण्यामध्ये ताईकडे. तर आता सध्यातरी आपण देवळात आलो आहे. तर आता देवळात जाऊया आणि त्यानंतर मग ताईचा गणपती बघायला आपण आतमध्ये जाऊ घरात. ओके, तर ताई इथून जराशी पुढे राहते. तर आता सध्यातरी गणपती देवीच्या दर्शनाला जाऊया. Okay, wait and watch. मित्रांनो, जो तुम्ही आता पहिला जो आता गणपती बघितला तुम्ही स्क्रीनवर आपल्या व्हिडिओमध्ये, तर तो होता माझ्या आत्याचा गणपती. मी स्टार्टिंग करायला विसरलेलो. आता आपण निघालेलो पुढे. आता माझ्या मामाकडे जायचं आपल्याला बोरीसला, आणि त्यानंतर आपला वाडगाव आणि एक नेवली, हां नेवलीत जायचं आहे आणि तिथे एक आपला गणपती आहे. ओके, गाड्या येते काय तर माझा फेस दिसतोय, मला पण नाही दिसत आहे, मला वाटत नाही माझा फेस दिसतोय की नाही. तर आता तुम्हाला बोलल्याप्रमाणे आपला गणपती झालेला आहे. लांब आहे. आता त्या टोकावर जायचं, ह्या टोकावरून त्या टोकावर, आणि तुम्हाला जाता जाता एक मस्त वाली चीज दाखवू मेन रोडला. मी माझ्या गाडीत क्रूज काउंटर बसवलाय, आता मेन रस्त्याला दाखवेन तुम्हाला. ओके, आता आपण आलोय चोंडीला आपल्या सर्वेश साहेबांना भेटायला. आपले सर्वेश साहेब बँकेत कामाला आहेत ना, त्यांना भेटायसाठी आलेलो आपण. आता आपले आता कॉल करून आता आपल्या सर्वेश साहेबांना बाहेर बोलवलेलं आहे. सर्वेश साहेब कधी येणार काय माहिती आपले. आणि सर्वेश साहेब आले की आपले शूट घेऊ सर्वेश साहेबांचा, <laughs> त्या मजा येईल. तर आता रिॲक्शन रिॲक्शनची वाट बघूया आपण. मित्रांनो, आपले सर्वेश साहेब उर्फ वॉरियर गेमिंग साहेब आपले पधारलेले आहेत. From entry.
गेमिंग. तर मित्रांनो, आता तुम्हाला आता मी आलोय माझ्या मामाच्या गावात. तर आता मामाचा गणपती बघायला झालं आणि तुम्हाला क्रूज कंट्रोल दाखवायचा झाला ना, हे बघू शकता आपला क्रूज कंट्रोल आहे इथे, एक्सिलेटर गाडीला, आपला ब्रेकर आहे जरा. हा, बघू शकता. तुम्हाला वाटत असेल मी दोन्ही हात सोडते, दोन्ही हात सोडलेले आहेत. तुम्ही बघू शकता आपली गाडी क्रूज कंट्रोलवर चालली आहे. अरे मागा मागातल्या अठरा अठरा लाखाच्या गाड्यांना क्रूज कंट्रोल इथं आपली सिटी हंड्रेड आहे, सिटी हंड्रेड टॉपचा मॉडेल, त्याच्यात पण क्रूज कंट्रोल आहे आमच्या गाडीला. तुम्ही बघू शकता त्या आपला क्रूज कंट्रोल. आता क्रूज कंट्रोलला परत टाकतो पाहिजे. बघू शकता तुम्ही, हे माझे दोन्ही हात सोडले, बघू शकता दोन्ही हात. आता आपली गाडी ऑटोमॅटिक चालणार, काही काही टेन्शन नाही, लफडा नाही, काय नाही. तर आता आपण आपल्या मामाच्या गावात आलोय, तर आता मामाची इथं गणपती बघूया आणि त्यानंतर तुम्हाला मामाचा गणपती दाखवतो. ओके मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत माझ्या दुसऱ्या ताईकडे. तर आता इथं आपण गणपती बघायला आलेलो आहोत. इथला गणपती बघूया आणि मग पुढे जाऊया. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत माझ्या मित्राच्या घरी गणपती बघण्यासाठी. तर आता आपण गणपती बघायला जाऊया मित्राच्या घरी. तर ह्याचं घर पाठीमागेच आहे, तर आपण त्याच्या घरी जाऊया. ओके.
लाईट गेला होता.
तर मित्रांनो, आता आपले बरेचसे गणपती बघून झालेले आहेत. आता आपण आतापर्यंत आपण सात गणपती बघितले आणि आता थेट आपण पोचलेलो आहोत आपला शेवटची डेस्टिनेशन हर्ष ब्रोकडे. तर आता आपण हर्ष भाईकडे आलेलो आहोत गणपती बघण्यासाठी. तो आता कामाला गेलाय, आता कामावरून येतोय तो. आता कामावरून आला की आपण त्याला इथूनच जॉईन करू. मेन रस्त्यावर आपण थांबलेलो आहोत त्याच्यासाठी. तर आपले टोटल आज किती गणपती झाले, मला वाटते सहा का सात गणपती झालेत. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लगेच लगेच कमेंट करून सांगा मला. तर आता आपण हर्ष भाईसाठी थांबलो. आता तो आला, त्याला पाच दहा मिनटं लागतील. तो आला की आता आपण हर्षचा गणपती बघायला जाऊ. ओके, तर वेट अँड वॉच.
थांबा.
मित्रांनो, हां तर मित्रांनो, आपला जो हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. आता आपले सर्व गणपती झालेले आहेत पूर्णपणे कंप्लीट. आता बघू शकता आपण हर्षकडून पण आलेलो आहोत. हर्षचा गणपतीचा आपण व्हिडिओ घेतलेला आहे आणि आता आपण थेट चाललो आहे घरी. तर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि तब तक के लिए बाय बाय.